विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
हरी विठ्ठल विठ्ठल ते का गुंतोनिया राहते, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला, प्रातकाली उठून गेला, तैसे असावे संसार, जोवरी प्राचनाची दोरी. शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, ऐसे असता भय कवन, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचनाची दोरी. विठ्ठल विठ्ठल. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं नमो विठ्ठला. राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरणा संताचे,
दुसरे चरण
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केले स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती, जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा. तुझ्या पायरीशी सदा नम्र माता, जोडून कर चरणी ठेवी तो माझा, चरणी ठेवी तो माझा. परसावी विनंती माझ्या पंढरीनाथा, परसावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
जोडून
जोडून
चरणी ठेवी तो माझा,
जोडून कर चरणी ठेवितो माथा परसा विनंती माझ्या पंढरीनाथा असोण स्वभाव आलो तुझिया ठाया कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे
वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
ऐसे प्रेम काही कळा, ऐसे प्रेम काही कळा, माझी वाणी तुझे वर्णे माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि, भरनउ रघुबर बिमल जसु, जो दायको बलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार, हरहु कलेश विकार. पवन पुत्र हनुमान की. बसलेले जय तरी मोठ्यानं म्हणा. अख्खं कीर्तन आम्ही कणकेसहित उक्त घेतो, लय काळजी तुम्ही करू नका बसलेले बरं का. तुम्ही कीर्तनाचं टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही जय एकदा माझ्यासोबत सगळ्यांनी मोठ्या आवाजात. पवन पुत्र हनुमान की, गोपाल कृष्ण भगवान की. पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतुनिया राहती, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचनाची दोरी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त ठिकाणी सुरू असलेला हा.